नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे रावारी प्रीमियर लीग. तर ह्या प्रीमियर लीगचा पहिला दिवस. तर आता थोड्या टायमात मॅच चालू होतील. आमच्या रावारी गावातील सर्व क्रिकेटप्रेमी, क्रिकेट खेळाडू सर्व उपस्थित झालेले आहेत. अजून अर्धा तास लागेल मॅच चालू व्हायला. तर बघू संघ मालक आणि यावर्षीच्या नवनवीन टी शर्ट कुठं आहे यावर्षीचा कोण आहे रे? तर सौजन्य डॉक्टर राजन प्रभाकर सावळी, माननीय आमदार. संघ मालक कोण रे? लांजा राजापूर साखरपा विधानसभा. तर संघ मालक RK 11.
Advertise येतोय.
हे आपण दाखवा एक.
हा, आणि दुसऱ्या टीमचे कोण? रावारी प्रीमियर लीग स्वराज प्रतिष्ठान. संघ मालक कोण आहेत बघूया.
अक्षय.
संघ मालक अक्षय कवचे. उत्कृष्ट अशा टी शर्ट मारले आहेत. अजून काही संघाच्या वाटप होण्याचं बाकी आहे, अजून संघ मालक आलेच नाही. तर आता ग्राउंडवरती जाऊया थोड्या टायमाने, टॉर्च उडेल. अजून उद्घाटन व्हायचं बाकी आहे. आता उद्घाटनाला कोण मान्यवर येतात ते बघूया. अक्षय कवचे संघ मालक आलेत. तुम्हाला आता दाखवलं, टी शर्टचे स्पॉन्सर आहेत, संघाचे मालक आहेत. तर थोड्या वेळात आता चालू होईल. पॅव्हिलियनमध्ये काही मान्यवर बसलेले आहेत आणि त्या साईडला चायनीज भेल, मंचुरियन, गजानन बाणे यांचा स्टॉल पण लागलेला आहे. तर बघूया आता आज दिवसभर किती दुकानं येतात इकडे, किती स्टॉल येतात या मैदानात. आज गाव मर्यादित मॅच आहेत आणि उद्या ओपन आहेत. आता थोड्या टायमाने चालू होईल. चला तर थोड्या टायमाने चालू करूया पुन्हा व्हिडिओ. तर मित्रांनो जाऊया आता ग्राउंडमध्ये, पूजा वगैरे करून घेऊया आणि नंतर मग मॅचला चालू करूया. या निसर्गरम्य वातावरणात, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये RPLचा उद्घाटन सोहळा आता होईल आणि त्यानंतर उद्घाटनाचा सामना स्वराज 11 आणि RK 11 हे दोन संघ खेळतील. तर सर्वप्रथम या ग्राउंडची आपण पूजा वगैरे करून नंतर मग क्रिकेट सामन्याला सुरुवात करूया.
पार कांगरे.
रावारी प्रीमियर लीग.
चला ए, चला लवकर लवकर चालू करा पटापट.
तर आता श्रीफळ फोडून आपण उद्घाटन करणार आहोत.
तर आमचे काशीनाथ आगरे दादा सर्वांसाठी नेहमीप्रमाणे क्रिकेटसाठी सर्वांना मदत करत असतात आणि युवा योगदान म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहत असतो. क्रिकेट सामने खेळवताना त्यांचा चांगल्या प्रकारे आम्हाला सपोर्ट असतो आणि याही वर्षी ते मुंबईवरून उपस्थित राहिले आहेत. आता आपल्या देवांना समजावून या ग्राउंडवरती काही दुखापत न होता उत्कृष्ट प्रकारे हे सामने पार पडू देत असं सांगून आम्ही श्रीफळ नार श्रीफळ फोडून उद्घाटन झालेलं आहे. आता थोड्या थोड्या वेळातच मॅचला सुरुवात होईल. आमच्या गावचे नागरिक म्हणजे सर्वांचे लाडके रामचंद्र आगरे, शिवसेना शाखा प्रमुख म्हणून ज्यांची ओळख असते, रावारी गावचे विलास आगरे ते पण उपस्थित आहेत. आणि रावारी गावचे असे Chinese centre, Bane Chinese centre, Gajanan Bane पण उपस्थित आहेत. त्यांचे पण आम्ही आई जाकादेवी संघाकडून सर्वांचे आभार मानून आम्ही पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतोय. तर मित्रांनी, ही खासियत असते आपल्या कोकणातली की आपल्या कोकणात ज्यांच्या आशीर्वादाने आपले कार्यक्रम पार पडत असतात त्यांचं आपण नाव घेऊन आपण ज्या ज्या कार्यक्रमाला सुरुवात करतो ते उत्कृष्ट प्रकारे आणि यशस्वी आपले कार्यक्रम होतात. ही एक खासियत आपल्या कोकणातली आहे. तर मित्रांनो, आता आपण पुढील शूट आपण मॅच चालू झाल्या त्यात नंतर करूया, कारण 2 दिवस मॅच चालू होणार आहेत, त्याच्यामुळे मोठी व्हिडिओ होणार. तेव्हा छोटे छोटे असे ब्लॉग आपण करून पूर्ण व्हिडिओ करू आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल. तर आजचा प्रारंभीचा सामना होत आहे. संघमालक अविनाश आगरे आणि अमित आगरे टॉच उडवत आहेत, विलास आगरे. आणि टॉच विन झालेला आहे. कुठला संघ रे? स्वराज 11 टॉच 11 झालेला आहे, टॉच विन झालेला आहे. तर आता बघूया त्यांच्याकडून गोलंदाजी घेतात का फलंदाजी घेतात ते. आणि आता आपण थेट जाऊया पंचांकडे. आणि तसेच आपल्या सर्वांच्या परिचयाचे असणारे नेटसअप कम्युनिकेशनचे रावारी गावचे उत्कृष्ट असे मार्गदर्शक सर्वांसाठी महेश कांबळे सर यांचं पण आगमन झालं आहे. आई जाकादेवी संघाकडून त्यांचं पण स्वागत आहे या मैदानात.
अशी बॉलिंग घेतली. डायमंड आहेत.
तर स्वराज इलेव्हनने बॉलिंग घेतलेलं आहे. तर लवकरात लवकर त्याने क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे आणि पंचांनी आपला ताबा घ्यायचा आहे. संदेश आगरे, लवकरात लवकर पंच पाठवायचे आहेत.